दोन मे रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर बुलढाणा जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भव्य ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या राज्यातलं महायुतीचं सरकार हे निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना आश्वासन देत होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. निवडून आल्यानंतर मात्र यांनी हात वर केलेत आणि सांगितलंय की शेतकऱ्यांना आता कर्जमाफी देता येणार नाही. या झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला जागं करण्यासाठी, शेतकरी बांधवांच्या न्याय आणि हक्कासाठी दोन मे रोजी होणाऱ्या या ट्रॅक्टर मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि आपल्या शेतकरी बांधवांना न्याय मिळवून द्या. या मोर्चासाठी आपले गट तट पक्ष सगळं बाजूला ठेवून बळीराजासाठी, माझ्या शेतकरी बांधवांसाठी एक होऊया. दोन मे रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर होणाऱ्या भव्य ट्रॅक्टर मोर्चासाठी गावागावातून, वाड्या वस्त्यांमधून मोठ्या संख्येने सहभागी होऊया. जय महाराष्ट्र.